शेलू बाजारात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देखील दिनांक 19 ऑगस्ट रोजी तिसऱ्या श्रावण सोमवारच्या पार्श्वभूमीवर मुख्य चौकातून शिवभक्तांकडून उत्साहात कावड यात्रेचं आयोजन करण्यात आलं. मोठ्या हर्षोल्लासात कावड उत्सवमध्ये सर्वांनी सहभाग घेतला. चांगल्या प्रकारे देखावा आणि फटाक्याच्या आतिषबाजीने हा कावड यात्रेचा उत्सव प्रचलित करण्यात आला. टायगर ग्रुप राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर पैलवान भैयासाहेब बडंगर आणि पैलवान बालूभाऊ मुरकुटे, पैलवान किशोरभाऊ काळदाते, वाशिम येथील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर सिद्धाजी देवळे साहेब, पैलवान गजूभाऊ लांडगे, पैलवान राजूभाऊ चव्हाण अकोला, पैलवान मंगेशदादा गाडगे पातूर, पैलवान विनोदभाऊ मेरकर, पैलवान गणेशभाऊ सांगळे, पैलवान सुभाषभाऊ गोठी, पैलवान निखिलभाऊ मिश्रा, पैलवान महेशभाऊ बोचरे, पैलवान अक्षयभाऊ नागलकर, सचिन पानभरे, रवी लाभांडे या सर्वांची उपस्थिती लाभली. भव्य कावड यात्रा महोत्सवाचे आयोजन श्री महाकाल सेना सार्वजनिक कावड उत्सव समिती शेलू बाजार यांच्या वतीने करण्यात आले होते. तरी परिसरातील शिवभक्तांनी हजारोंच्या संख्येने उपस्थिती लावली आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक त्यांच्या मोठ्या जोरात संपूर्ण गावामध्ये कावड यात्रेचे विशाल रथाचे संपूर्ण गावातून मिरवणूक काढत वाजत गाजत मोठ्या थाटात संपन्न करण्यात आले. जागोजागी स्वागत, घरोघरी उत्सव, रथयात्रेचे पूजा अर्चना सर्व भाविकांमध्ये आनंद बघायला मिळाला. पूजा अर्चना महिला मंडळाकडून करण्यात आली. कावड यात्रेच्या उत्सवात आजच्या युवकांचा मोठा प्रतिसाद सुद्धा बघायला मिळाला. भरपूर मेहनत करून कावड यात्रेला भव्य दिव्य स्वरूप आले. आजूबाजूच्या गावातून मोठ्या प्रमाणात अनेक कावड यात्रेचे रथयात्रा शेलू बाजार या ठिकाणी कावड यात्रेचे जंक्शनचे स्वरूप बघायला मिळाले. भाविकांचा मोठा प्रतिसाद बघत सर्वांनी सहभाग नोंदवला. याशिवाय आजूबाजूच्या गावातून मोठ्या संख्येने भाविक शेलू बाजार मुख्य चौकात दाखल झाले आणि मोठ्या हर्षोल्लासात कावड यात्रेचे संपूर्ण गावातून रथयात्रेचे दर्शन घेत मिरवणूक काढण्यात आली. इतर परिसरातून भक्तिमय वातावरणात बरेच मंडळी उपस्थित असून शांततेत कावड यात्रेचा उत्सव संपन्न करण्यात आला आणि हर्षोल्लासाने भाविकांनी आनंद व्यक्त केला. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.